श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कार्तिकी एकादशीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर त्यामध्ये कार्तिकी एकादशीचं व्रत कसं करावं, म्हणजेच कार्तिकी एकादशीचा उपवास कसा करावा, कार्तिकी एकादशीचे महत्त्व, तसेच या एकादशीचे व्रत करण्यामागे छोटीशी कथा काय आहे, कार्तिकी एकादशी कधी आहे, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. या कार्तिकी एकादशीलाच प्रबोधिनी एकादशी किंवा देवउठणी एकादशी असेही म्हणतात. तर या दिवशी विशेष करून भगवान विष्णूची पूजा केली जाते, कारण प्रबोधिनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांच्या योगनिद्रेतून जागे होतात आणि त्यानंतरच मग सर्व शुभ कार्याला सुरुवात होते. तर या दिवशी अनेक जण भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी व्रत आणि पूजा करतात. या दिवशी खऱ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने भगवान विष्णूची पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. चार महिन्यांच्या निद्रेनंतर भगवान विष्णू देवता जागृत झाल्यावर देवउठणी एकादशीच्या दिवशी शालिग्राम आणि तुळशीचा विवाह होतो. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीपासून म्हणजेच देवशयनी एकादशीपासून श्रीहरी झोपी जातात आणि त्यानंतर देवउठणी एकादशीला उठतात. एकदा का तुळशीचा विवाह पार पडला की या दिवसापासून लग्नकार्य, बारसं यासारख्या सर्व शुभ कार्याला सुरुवात होते. आपल्या मराठी कॅलेंडरनुसार एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच दु द्वादशीपासून तुलसी विवाह प्रारंभ होत आहे. पण काही जण एकादशीच्या दिवशी सुद्धा तुळशीचा विवाह करतात. तर तुम्ही एकादशीच्या दिवशी सुद्धा हा विवाह करू शकता. तुमच्याकडे जशी प्रथा आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. कार्तिक एकादशीपासून ते कार्तिकी पौर्णिमेपर्यंत तुम्हाला या दिवसामध्ये जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही तुळशीचा विवाह करू शकता. देवउठणी एकादशीची पूजा कशी करावी? तर या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्वच्छ स्नान करावे, स्वच्छ कपडे परिधान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. त्यानंतर घरातील सर्व देवी देवतांची अगदी मनोभावे पूजा करावी. तसेच या दिवशी भगवान विष्णूंना पिवळी फुले, चंदन, तुळस अर्पण करावी. धूप दीप लावून त्यांची आरती करावी, कारण या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांच्या निद्रेतून जागे होतात. त्यामुळे या दिवशी मनोभावे विधिवत आपल्याला श्रीकृष्णाची किंवा त्यांच्या रूपातल्या बाळकृष्णाची पूजा करायची आहे. पूजा पूर्ण झाल्यावर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. तसेच तुम्ही भगवान विष्णूंच्या कुठल्याही स्तोत्राचे पठण करू शकता, जसे की विष्णू सहस्रनाम किंवा भगवान विष्णूंचा कोणताही मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर सर्वात शेवटी भगवान विष्णूंना नैवेद्य अर्पण करावा आणि सर्वात शेवटी मनोभावे नमस्कार करावा. तसेच पंढरीच्या विठुरायाचे स्मरण करण्याचा आणि त्यांच्या नावाने उपवास करण्याचा हाच तो दिवस. तर एकादशीचा उपवास घरातील सर्व सदस्यांनी करावाच असं काही नाही. घरातील कोणीही एकाने जरी हा उपवास केला तरीही चालू शकतो. तर हा उपवास दिवसभर करावा. या उपवासाला तुम्ही सर्व प्रकारचे साबुदाण्याचे पदार्थ, भगरीचे पदार्थ, तसेच वेफर्स, दूध हे सुद्धा तुम्ही या उपवासाला घेऊ शकता.
तसेच या दिवशी तुम्ही चुकूनही तांदळाचे कोणतेही पदार्थ खाऊ नयेत असं म्हटलं जातं. म्हणजेच ज्यांचा उपवास असेल त्यांनी तर खाऊच नयेत, पण ज्यांचा उपवास नसेल तर त्यांनी सुद्धा या दिवशी तांदळाचे पदार्थ किंवा जेवणामध्ये आपण भात बनवतो तर तांदळाचा कोणताही पदार्थ या दिवशी खाऊ नये. म्हणजे एकादशीला भात खाणे वर्ज्य मानलं जातं. त्यामुळे तुम्ही चुकूनही एकादशीच्या कुठल्याही एकादशीच्या दिवशी भात खाऊ नका. कुठलेही तांदळाचे पदार्थ असतील, भात असेल किंवा अजून तुम्ही तांदळाची खीर वगैरे असं काही बनवलं असेल तर या दिवशी ते चुकूनही तुम्ही खाऊ नका. त्याचबरोबर अनेक जण कांदा लसूण सुद्धा या दिवशी खात नाहीत. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता, पण या दिवशी मांसाहार मात्र चुकूनही करू नका. उपवास असेल किंवा नसेल पण चुकूनही या दिवशी मांसाहार करू नये. शक्यतो तुम्ही या दिवशी सात्विकच अन्न खावे. तसेच या एकादशीच्या पवित्र दिवशी आपल्या घरातील वातावरण सुद्धा चांगलं असावं. तसेच या दिवशी कोणीही एकमेकांशी वादविवाद करू नये, अपशब्द बोलू नये, तसेच खोटे बोलू नये, शिव्याशाप कोणाला देऊ नये. उलट घरामध्ये जास्तीत जास्त आनंदमय आणि प्रसन्न वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करावा. कारण या दिवशी घरामध्ये जितकी प्रसन्नता असेल तितकं जास्त एकादशीचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. त्यामुळे या गोष्टींची सुद्धा आपल्याला या दिवशी काळजी घ्यायला हवी. तर हे एकादशीचं व्रत करण्यामागे एक छोटीशी कथा आहे. तर कथा अशी आहे, मृदुमान्य राक्षसाने भगवान शंकराची भक्तिपूर्वक आराधना केली. त्याचा भक्तिभाव पाहून भोलेनाथ शंकर प्रसन्न झाले. त्यांनी मृदुमान्य राक्षसाला वर दिला की तू कोणाकडूनही मरणार नाहीस, पण एका स्त्रीच्या हातून तू मारला जाशील. असा वर मिळताच या राक्षसाचा मृदूपणा नष्ट झाला. त्याने प्रथम देवांचा पराभव केला, परंतु भगवान शंकरानेच त्याला असा वर दिल्यामुळे कोणत्याच देवाचे कोणाचेच काहीच चालले नाही. सर्व देव व भगवान शंकर एका गुहेत लपले. त्यांच्या श्वासातून एक देवता निर्माण झाली. तिचे नाव होते एकादशी. तिने मृदुमान्याला ठार मारले तेव्हा भरपूर पाऊस कोसळला. त्यामुळे देवांची आंघोळही झाली व भुयारात लपून बसल्यामुळे उपवासही झाला. त्या दिवशीच्या घटनेपासून एकादशीचे व्रत म्हणून उपवास करण्याची प्रथा सुरू झाली. तर अशी ही एकादशीचे व्रत करण्यामागे छोटीशी कथा आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कार्तिकी एकादशीबद्दल बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.